सकाळी सहा ते बारा जर का भस्म लावत असताना महादेवाला, तर सकाळच्या पांढऱ्या भस्मामध्ये केशरी चंदन मिक्स करायला सांगितलंय शिवमहापुराणामध्ये. दुपारी बारा ते सहा भस्म लावत असताना तर पिवळं चंदन मिक्स करायला सांगितलंय आणि रात्री सहा ते बारा भस्म लावत असताना तर पांढरं भस्म फक्त लावायचं. तुम्ही म्हणाला असं कहून सिद्धी प्रदायक आहे केशरी चंदन आणि सिद्धी प्रदान करण्याचा टाइम सकाळचाच आहे ब्राह्मी मुहूर्ताचा, म्हणून सकाळी बारा पर्यंत केशरी चंदन भस्म मिक्स करायचंय. दुपारी बारा ते सहा पिवळं चंदन वशीकारक आहे, माणसाला इम्प्रेस करतो, अट्रॅक्ट करतो, ते लय नादर दिसू राहिलं रे, अट्रॅक्टिव्ह आहे. आणि रात्री जे आहे, रात्री ते पांढरं भस्म लावायला सांगितलंय. भस्म लावताना स्वतःला जर का डावीकडून उजवीकडे आहे ना, तर महादेवाला बी तसंच झालं पाहिजे ना, पण नाही होत ना. आणि तुम्ही म्हणून कसं काय नाही होत, पहा बरं, महादेवाला डावीकडून उजवीकडे होतच नाही. मग शिव महापुराणामध्ये सांगितलं, स्वतःला आपण असं भस्म लावू राहिलो ना, डावीकडून उजवीकडे याच्यासाठी लावायचं की शंकराच्या डावीकडे पार्वती आहे आणि विष्णूच्या उजवीकडे लक्ष्मी आहे, म्हणून पार्वतीला आधी द्यायचं आहे ते चंदन. म्हणून ती जी बर्फ का गोला महादेव आहे आणि पूर्ण वेदी जी आहे ती पार्वती आहे. त्याच्यातही दोन ठिकाणी विशेष रूपाने पार्वती, जे त्रिकोण त्रिकोण आहे म्हणले वेदील ती पार्वती आहे. म्हणून आधी पार्वतीला भस्म द्यायचं, नंतर शंकराला भस्म द्यायचंय. भस्म देताना कसं, महादेवाला भस्म लावताना हे जे तीन बोट आहेत फक्त काहीच करायचं नाही, या तीन बोटाला फक्त असं करायचं आहे आणि महादेवाला असं भस्म लावायचं. आलं ध्यानात? हे असं स्वतःला असं आणि महादेवाला असं, तेव्हाच भस्म लावण्याचं फळ भेटणार आहे.